नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. त्या दिवशी मी तुम्हाला अ, तार आणि बांबूचं नियोजन सांगितलं होतं. सिंगल तार आणि बांबू कमी, अगदी कमी खर्चामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगच्या अगोदर म्हणजे फोमिंगच्या नंतर जेव्हा पेरू साईज घ्यायला लागतो तेव्हा वजन हे वाढायला लागतं आणि वजन वाढलं की असे पेरू जे आहे ते खाली जातात, बरोबर? आणि बऱ्याचदा फांद्या मोडतात पण. आणि दुसरी गोष्ट, आपलं आता हाय डेन्सिटी प्लांटेशन असतात बऱ्यापैकी आता सगळ्या शेतकऱ्यांचं सहा बाय चार, सात बाय चार, सात बाय पाच, आठ बाय पाच, नऊ बाय पाच जे काय आहे हे हाय डेन्सिटी प्लांटेशन म्हणतो. आणि त्याच्यामध्ये असं होतं की स हे जे अंतर आहे ते कमी होऊन जातं, बरोबर? आणि त्यासाठी आपल्याला तार बांबूचं नियोजन आणि हे जे आजचं आपण बघतोय याच्यामध्ये आपण बांधलं कसं, आता याला तार बांबूचं नियोजन तुम्हाला मी सांगितलं, कमी खर्चामध्ये सिंगल तार आणि बांबू एकदम कमी खर्चामध्ये, आ- आ- अगदी असं समजा की तीस पस्तीस हजारामध्ये हे सगळं काम होतं तार आणि बांबूचं, बरोबर? आणि मग आपल्याला म्हणजे आता तार बांबू केलं म्हणजे त्याला सपोर्ट देणं गरजेचं असतं, बरोबर? सपोर्ट आपण दिले आणि ह्या झाडाला जे काही फांद्या ज्या मध्ये येत आहेत त्यांना आपल्याला बांधायचं काम चालू आहे. आता बघा, हे बांधण्याचं काम जे आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी बांधण्याची प्रोसेस आता आमची चालू आहे. आमच्या ताई मंडळी सगळ्या आलेल्या आहेत इथं, सकाळपासून काम त्यांचं चालू आहे व्यवस्थित. हे बघा, हे जिथं जिथं आहे आता ह्याच्या याला फांद्या होत्या, बरोबर? इथं बरोबर बांधलं. ताई आता एकदा थांबा, इथं इथं बरोबर आता ही फांदी बघा, याला फळं दिसतंय खाली, त्यांनी इथं बरोबर इथं बांधलं, बरोबर? ही गाठ एकदा घेतली, बांधली, तर त्याच्यानंतर बरोबर त्यांचं बांधण्याचं नियोजन जे आहे हे बऱ्यापैकी टोमॅटो वगैरे जे आहेत बांधणारे ही टीम आहे. आता हे बघा, हे हे प्रॉपर घेतलं त्यांनी आणि प्रॉपर वरती बरोबर आता हे बांधायचं काम चालू आहे. म्हणजे ही फांदी बरोबर वरती गेली म्हणजे जे काही वजन वाढणार आहे ते वजन बरोबर आता काय झालं बघा, हे हा पेरू बरोबर वरती गेला म्हणजे आता आपल्याला बऱ्यापैकी याच्यावरती लोड येणार नाही, या फांदीवरती लोड येणार नाही आहे. तो फांदीचा लोड जो आहे किंवा त्या फांदीला सपोर्ट जो आहे तो सपोर्ट आपल्याला मिळतोय हा दोरीने. आणि ही दोरी एकदा वरती आपण बांधली तारीला, बरोबर? ही एकदा बांधली की दोन गोष्टी होतात. एक म्हणजे पेरूला आपल्याला सपोर्ट मिळतो त्या झाडाला. लक्षात असू द्या, पेरूचं झाड हे स्ट्रॉंग असतं, पण ह्या बाहेरच्या ज्या फांद्या आहेत त्यांना सपोर्ट देणं गरजेचं असतं, कारण की आपलं तीनशे चारशे ग्रॅमच्या वरती पेरूची साईज असते आणि जेव्हा ही साईज जास्त व्हायला लागते तेव्हा फांद्या तेवढं वजन पेलवू शकत नाही. त्यांना जर आपण आधार जर दिला तर आधार दिल्यानंतर एकदम चांगल्या पद्धतीने पेरूची साईज पण होते आणि झाडालाही तकलीफ होत नाही, बरोबर? आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, हाय डेन्सिटी प्लांटेशन जे आपले आहेत, आता हा नऊ बाय चारचा आपला प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आता समजा आता बघा ही गल्ली आहे, इथं केलेलं आहे. आता समजा ह्या गल्लीमध्ये आपण केलेलं नाही आहे तार आणि बांबू, बघा हे सगळ्या फांद्यामध्ये आलेल्या आहेत बघा. म्हणजे अजून ह्या फांद्या खाली येणार आहेत आणि या खाली आल्यानंतर मधून आपल्याला चालणंही शक्य होणार नाही. आणि जर चालणं शक्य झालं नाही तर आपल्याला हार्वेस्टिंगच्या काळामध्ये जेव्हा पेरू व्हायचे असतात तर हार्वेस्टिंग करताना आपल्याला ते व्हायला प्रॉपर आपल्याला वाहता येणार नाही आहे, बरोबर ना. त्या फांद्या सगळ्या प्रत्येक वेळी त्या वाहताना त्या गाड्याला म्हणा किंवा तुम्ही ज्याने ज्याच्याने ज्या साह्याने वाहणार करणं वाहणार अस आहेत. आता बघा या किती मध्ये मध्ये दिसत ह्या फांद्या, बरोबर. आता हे सगळं काम चालू आहे. आता हेच ज्या गल्ल्यांमध्ये कंप्लीट काम झालेलं आहे, बरोबर. आता हे सगळं काम आपलं चालू आहे आणि ज्या गल्ल्यांमध्ये कंप्लीट काम झालेलं आहे तर ते तुम्हाला दाखवतो. आता इकडच्या गल्ल्या कंप्लीट झालेल्या आहेत, हे बांधण्याचं काम ताईंचं चालू आहे, बरोबर. आता ही बघा ही गल्ली आहे, आता ही हिचं पूर्ण बांधण्याचं काम कंप्लीट झालं आहे, बरोबर. बांधल्यानंतरची परिस्थिती बघा, म्हणजे पूर्ण इकडच्या बाजूपासून तिकडच्या बाजूपर्यंत मी व्यवस्थित बघू शकतो, पूर्ण मला दिसतंय, येते लक्षात. हा बांधण्याचा फायदा आहे, सपोर्ट पण होतोय बघा. हे सगळं यांनी एकदम व्यवस्थित पद्धतीने हे बांधलेलं आहे वरती. सिंगल तार सफिशियंट आहे, बरोबर. म्हणजे खर्च कमी होतो. खालच्या प्लॉटला आपण दोन तार दोन्ही बाजूला नियोजन केलेलं होतं, तसं ह्या प्लॉटमध्ये आपण जो अडुसष्ट हजार रुपये खालच्या प्लॉटला दोन तार आणि दोन्ही बाजूला बांबू लावून जो खर्च केला होता त्याच्यात आता आपण चेंज करतोय, अजून खर्च कमी करतोय. खर्च कमी करणं म्हणजे उत्पादन वाढणं, बरोबर. हाच आपला मंत्र लक्षात असू द्या सगळ्या शेतकरी बांधवांनो. आता हे बघा तिकडच्या मी दाखवल्या, आता इकडे जे आहेत बघा, इथं दिसतंय काय बघा, ही किती गर्दी दिसतेय, बरोबर. हे बांधलेलं नाही अजून, बरोबर. आणि हेच आपल्या इकडे बांधलेला विषय बघा, म्हणजे हा तो फरक आपल्याला नक्की दिसतोय. सपोर्ट पण व्यवस्थित मिळतोय आणि बाकी गोष्टी पण व्यवस्थित होत आहे. सुतळी तुम्ही वापरू शकता आणि किंवा ही जी दोरी आहे ही दोरी पण तुम्ही प्लास्टिकची वापरली तरी तसा प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे नियोजन जर आपण केलं तर नक्कीच चांगला फायदा होणार आहे. हेच सांगायचं होतं. याच्यात जर तुम्हाला काही सुचवायचं असेल तर नक्की सुचवा. तारी बांधणारे किंवा तारी बांबू केल्यानंतर व्यवस्थित सगळी टीम मिळणंही तेवढंच महत्त्वाचं असतं, म्हणजे कामही व्यवस्थित होतं. चालेल, धन्यवाद सर्वांचे. जे काही काम चालू आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि याच्यात काही जर तुम्हाला सुचवायचं असेल तर नक्कीच सुचवा. येत्या दहा दिवस दहा बारा दहा एक दिवसात आपला हार्वेस्टिंग चालू होणार आहे. चालेल, आणि तसे आता रेटही थोडेसे वाढत आहेत. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.